mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. नकाशा वाचनमध्ये आजचा टॉपिक आहे जागतिक पर्वतरांगा. आता जागतिक पर्वतरांगा पाहायला गेला ना बापू एवढा आहे का पागल होऊन जाते. मग त्याला सोपं सोपं करायचं आहे, तर सोपं सोपं करायसाठी आपण काय करू, कॉन्टिनेंट वाईज त्याला समजून घेऊ, है ना. ठीक आहे. आता कॉन्टिनेंट वाईज समजताना पर्वतरांगा पाहिजे, पर्वत नाही, है ना. तर पर्वतरांगा जेव्हा बघूया तर आधी कोऱ्या मॅपवर, कारण तशी येते मॅप देते लमचे ना काहीतरी किचडते ना हे काव म्हणते, तर ते माहित असलं पाहिजे, बरोबर आहे. सोबत त्याच्या आधारित प्रश्न पण बनू शकतात, म्हणजे तो कोणत्या देशामध्ये आहे किंवा किती देश तो कव्हर करतो, त्याच्यातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे, बरोबर आहे ना, असे प्रश्न राहू शकते. किंवा एखादा लोकेशन देते शिखराचं नाही हे काव म्हणते असं विचारू शकते. तर ह्या अँगलनी आज आपण नकाशा वाचन करूया. करायचं प्रश्न डोक्यात घुसवत नाही आहो, तुम्हाला डोक्यात तयार करायचे आहे, है ना. कशाच्या आधारावर? नकाशा वाचनच्या आधारावर. का तर जिओग्राफीमध्ये नकाशा वाचनाशिवाय जिओग्राफी खऱ्या अर्थानं होऊच शकत नाही, म्हणून जिओग्राफीमध्ये निरंतर नकाशा वाचन झालं पाहिजे, ॲटलस आपल्या बाजूला असलाच पाहिजे. लक्षात आलं का? ठीक आहे. त्याच्यासाठी कारण पिक्टोग्राफिक मेमरी आहे, पिक्टोग्राफिक मेमरी अशी डोक्यात आह बम घुसली पाहिजे, है ना. तर आता पाहून घ्यायच्या, चलाच्या हा चला मग. हा, तर पहिल्यांदा आपण कोरा मॅप, तर कोऱ्या मॅपवर American continent म्हणजे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि मध्य America, North Central and South America, तिन्ही भाग आपण पाहून घेऊया American continent चे. तर वरून सुरुवात करू आणि खालपर्यंत येऊ, ठीक आहे. किती नावं आहेत लक्षात ठेवायचं, तुम्ही काउंट करा, मी सांगत जातो, हा ना. चला पहिल्यांदा आपण पाहून घेऊया. पहिला आहे ब्रुक्स रेंज. काय आहे? ब्रुक्स रेंज. कुठं आहे? हे वर अशी ब्रुक्स रेंज. त्याच्या एकदम अपोजिट खाली अलास्का रेंज, त्याच्या खाली काय आहे? Alaska range. आता वर जाऊ, ब्रुक्स रेंजच्या बाजूला हे बघा रिचर्डसन रेंज. काय आहे? Richardson. Brooks, B for Brooks, A for Alaska and R for Richardson. काय झाला तुमचा? ए बार. हम्म, काय तयार झाला? बार. जमला रे बाबा म्हणत असा नाही का? हम्म, त्याच्या खाली, त्याच्या खाली काय आहे? मॅकेन्झी पर्वतरांगा. कोणत्या आहेत? मॅकेन्झी पर्वतरांगा. याला कॅनेडियन पर्वतरांगा सुद्धा म्हणतात. दिसते नकाशामध्ये खाली? नकाशा लक्षात घ्या, असं बिलकुल येते ना, मग तसा आपल्याला विचारतात. हा, आला ना लक्षात? ब्रुक्स रेंज म्हणजे असं नसतं काढून देतील, ए बी सी डी देतील ना मग सांगा म्हणतील. म्हणून ब्रुक्स रेंज, अलास्का रेंज आणि रिचर्डसन रेंज आणि खाली मॅकेन्झी. बार मे बैठा हू असं है ना, बार झालं. आता त्याच्या खाली जर आपण आलो तर त्याच्या खाली बघा हा एक कॉर्नर आहे एकदम लागून कॅलिफोर्निया वगैरे कोस्टल रेंज. काय आहे ते? कोस्टल. आणि त्याला लागूनच वर शेपटी अशी झुम गेलेली, त्याला कॅस्केड रेंज. कोस्टल आणि कॅस्केड रेंज, कोस्टल आणि कॅस्केड बार में सीसी, हा बरोबर आहे. आणि मग त्याच्यावर बिलकुल कंटिन्युअस काय आहे? Rocky mountains. काय आहे? Rocky mountains. आपल्याला दिसतात हे Rocky माउंटन्स. आता जर आपण कोस्टल रेंज बघितली तर त्याच्या खाली पुन्हा शेपूट Sierra Nevada. काय आहे? Sierra Nevada. Sierra नेवाडाच्या खाली पुन्हा तुम्हाला दिसेल सेरिया मॅड्रे ऑक्सिडेंटल आहे, सेरिया मॅड्रे ऑक्सिडेंटल, त्याला वेस्टर्न सेरिया म्हणतात. आणि इकडे त्याच्या अपोजिट सेरिया मॅड्रे ओरिएंटल, त्याला ईस्टर्न सेरिया म्हणतात. आहे बरोबर आहे. आता आपण वरचा भाग घेतला तर हाच एक उरते, कोणता आहे? Appalachian माउंटन. दिसते पूर्वेकडे Appalachian माउंटन. क्लिअर? लक्षात आलं? काउंट केले का किती झालंय? हा करत राहा. हा त्याच्या खाली आता सेरिया मॅड्रे ऑक्सिडेंटलला पॅरल खाली बघा काय दिसते? सेरिया मॅड्रे चियापास. काय आहे? सेरिया मॅड्रे चियापास. हे बघा, म्हणजे Sierra Nevada म्हणजे एक नेवाडा नाव आहे, दुसरा ऑक्सिडेंटल मॅड्रे ऑक्सिडेंटल, इथे ओरिएंटल मॅड्रे ओरिएंटल, इथे चियापास. लक्षात आलं? त्याच्या खाली असं समोर पुन्हा गेलं तर आपल्याला काय दिसते? कॉर्डिलेरा. काय आहे? कॉर्डिलेरा डे, कॉर्डिलेरा डे तालामानका. काय? कॉर्डिलेरा डे तालामानका, है ना? लक्षात आलं? तर आपल्याला दिसते हे आलं. इथून खाली आलं तर हे पूर्ण अशी लांब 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 पूर्ण दक्षिण अमेरिका कव्हर करते. ते म्हणजे कोणा? Andes पर्वतरांग. कोणतं? Andes पर्वतरांग. आता त्याच्या पूर्वेकडे जर गेलो आपण तर ब्राझिलियन हायलँड्स, आणि वर जर गेलो ह्या कॉर्नरला तर आपल्याला काय दिसते? ग्वेना म्हणजे ग्वेनियन हायलँड्स. ठीक आहे, काउंट झाले किती झाले तर? हा, आता आपण पर्वतरांगा कोऱ्या मॅपवर पाहिल्या. आता आपण काय बघूया की या पर्वतरांगा कोणकोणत्या देशातून जातात, एक, आणि दुसरं यातील सर्वात हायेस्ट पीक, उंच शिखर कोणतं. ठीक आहे, चलायचं, चला. हम्म बघा आता पुन्हा त्या पर्वतरांगा आल्या. पर्वतरांगामध्ये पहिल्यांदा ब्रुक्स रेंज कुठे आहे? अलास्कामध्ये आहे. कुठे आहे? अलास्कामध्ये आहे, बरोबर आहे. या ब्रुक्स रेंजचा सर्वात उंच शिखर कोणता? Mount Chamberlain. Mount चेंब माउंट चेंबरलिन हा अलास्का आणि कॅनडा याच्या बॉर्डरवर आहे.
अलास्का आणि कॅनडा याच्या बॉर्डरवर आहे, बरोबर आहे. खाली अलास्का रेंज ही अलास्कामध्ये आहे. अलास्का रेंज जी आहे ती अलास्कामध्ये आहे आणि त्यातलं उंच शिखर कोणतं आहे? डेनाली. त्याचं उंच शिखर कोणतं आहे? डेनाली. याला माउंट मॅकेनली म्हणतात. जुनं आपण ऐकत होतो माउंट मॅकेनली, याला डेनाली नाव आहे. क्लिअर? ओके. आता हे कुठे आहे? अलास्कामध्ये. ब्रुक्स रेंज पण अलास्कामध्ये आणि अलास्का रेंज पण अलास्कामध्ये. अलास्का कोणाचा भाग आहे? अमेरिकेचा. आला की नाही लक्षात? अमेरिका ह्या देशाचा. आता दुसरा रिचर्डसन दिसते आपल्याला रेंज. रिचर्डसन रेंज बघा कुठे आली? कॅनडामध्ये है ना. याचा माउंट, माउंट कोणता सर्वात उंच शिखर? माउंट सिट्टी, मस्त नाव आहे, सिट्टी चिनली. सिट्टी चिनली म्हणजे सिट्टी छिनली म्हणजे बारमध्ये सिट्टी छिनली असं म्हणून घेऊ आपण. मग त्याच्यानंतर मॅकेन्जी, मॅकेन्जी कुठे आहे? ते पण कॅनडामध्ये आहेत, म्हणून त्याला नाव काय होतं? कॅनेडियन Rocky, कारण ते कॅनडामधले Rocky पर्वत आहेत म्हणून कॅनेडियन Rocky, त्याला मॅकेन्जी पर्वतरांगा पण म्हणतात. यातला सर्वात उंच शिखर कोणता आहे? किले, K double E L E, Keele peak, Keele peak. ठीक आहे. आता आपण जाऊया इकडे कोस्टल याला, पश्चिम भागामध्ये. पश्चिम भागामध्ये जे कोस्टल याला आहे त्याला आपण कोस्टल रेंज पाहिलाय. त्या कोस्टल रेंज जर बघा तर कुठे आहे? अमेरिका आणि थोडस वरचं शेपूट हे गेलं आहे कॅनडामध्ये. आणि त्याच्या बाजूचा आहे कॅस्केड रेंज, त्याच्या बाजूचा आहे कॅस्केड रेंज, त्याचा थोडा पार्ट गेला आहे कॅनडामध्ये आणि बाकीचा पार्ट आहे अमेरिकामध्ये. म्हणजे हे जे आहे कोस्टल रेंज आणि कॅस्केड रेंज हे अमेरिका आणि कॅनडा या दोन देशांमध्ये आहे. ठीक आहे, राईट. आता कॅस्केड रेंज जी आहे हा कोस्टल रेंजचाच भाग आहे, त्याच्यामुळे दोघांमधलं उंच शिखर एकच असेल. So highest peak is a Mount Rainier, highest peak is a Mount Rainier. Clear, right. आता त्याच्या अपोजिट जर बघितलं तर Rocky पर्वत आहेत, हे अमेरिकेमध्ये आहेत, पूर्णतः कुठे आहेत? अमेरिकेमध्ये आहेत, परंतु त्याचा उत्तर भाग मॅकेन्जी हा कॅनडामध्ये आहे म्हणून त्याला कॅनेडियन Rocky आणि हे अमेरिकन Rocky. ठीक आहे. याच्यामधला उंच पर्वत Mount Elbert, Mount Elbert, Elbert. Okay, ठीक आहे, Rocky मधला. आता Sierra Nevada जर बघितला तर Sierra Nevada पण अमेरिकेमध्येच आहे. Sierra Nevada कुठे आहे? अमेरिकेमध्ये आहे. आणि Sierra Nevada मधला हायेस्ट पीक जो आहे तो माउंट व्हिटनी. कुठला आहे? Mount Whitney. Clear, right. आता त्याच्या खाली गेलो आपण तर आपण बघा असं दिसतंय हे बघा, हा पार्ट असा असा विलग केला तर हा खाली आहे, काय आहे? मेक्सिको. काय आहे? मेक्सिको. त्या मेक्सिकोमध्ये सिरिया मॅड्रे ओरिएंटल आणि सिरिया मॅड्रे ऑक्सिडेंटल, पश्चिम ऑक्सिडेंटल, पूर्व ओरिएंटल. तर पश्चिमेकडचा ऑक्सिडेंटल मधला सर्वात उंच शिखर कुठला आहे? सेरो मोहिनारा, सेरो मोहिनारा. आणि ओरिएंटलचं म्हणजे ईस्टर्न साईडचं जर बघितलं तर वेगळंच नाव आहे. आता ते वाचून वाचायचा प्रयत्न करतो, मला जमला तर ठीक आहे, नाही तर तुम्ही सी वरून आहे बा काहीतरी लक्षात ठेवा. काय आहे? सीटलाल, सीट लाल आहे, सीट लाल टेपेटल, सीट लाल टेपेटल, लक्षात ठेवून द्या बाबा. सीट लाला एवढंही लक्षात ठेवलं तरी चालेल. त्याला दुसरं नाव आहे ओरी झाबा. काय नाव आहे? ओरी झाबा है ना. तो कुठे आहे? ओरिएंटल मध्ये. क्लिअर? दोन्ही कुठल्या आहे? पर्वतरांगा कुठे आहेत? मेक्सिको. कुठे आहेत? मेक्सिको. आता मेक्सिकोच्या थोडं खाली गेला तर तुम्हाला दिसेल की मेक्सिको आणि गुटेमाला, मेक्सिको आणि गुटेमाला या देशामध्ये सिरिया मॅड्रे चियापास आहे. काय आहे? सिरिया मॅड्रे चियापास. आणि यातला हायेस्ट पीक जो गुटेमालाच्या बॉर्डरवर आहे, मेक्सिकोच्या एंडला आणि गुटेमालाच्या बॉर्डरवर आहे, तो आहे होलकॅन ताजू मुल्को. होलकॅन ताजू मुल्को, होलकॅनो आहे है ना, होलकॅन ताजू मुल्को आपल्याला दिसेल. क्लिअर? आता आपण सेंट्रल अमेरिकामध्ये शिरलो. सेंट्रल अमेरिकामध्ये जेव्हा आपण बघतो तर आपल्याला असं दिसतं कोस्टारिका आणि पनामा या दोन देशामध्ये, कोस्टारिका आणि पनामा या दोन देशामध्ये कॉर्डिलेरा डे तेलेमानका, कॉर्डिलेरा डे तेलेमानका ही पर्वतरांग आहे. आणि या पर्वतरांगामध्ये कोस्टारिकामध्ये कोणता पर्वत आहे? माउंट सेरो चिरिप्पो, माउंट सेरो चिरिप्पो. आ असा लक्षात ठेवा आता, मस्त असा जोरदार चिर लक्षात राहते मग. हा ठीक आहे, क्लिअर. आता जर आपण इथून खाली आला, बिलकुल इथे सेंट्रल अमेरिका जिथे संपते तिथून काय होतं, दक्षिण अमेरिका सुरू होते आणि तिथून जी पर्वतरांग तयार होते ती Andes पर्वतरांग आहे. आता ही Andes पर्वतरांग कोण कोणत्या देशामधून जाते, खूप महत्वाचं आहे. सर्वात अधिक देश कव्हर करणारी अमेरिका कॉन्टिनेंटमध्ये सर्वात अधिक देश कव्हर करणारी पर्वतरांग कुठली? Andes. त्या Andes मध्ये पहिला आहे कोलंबिया. कोलंबियामधून खाली असा येते तर इक्वॅडोर, इक्वॅडोरच्या खाली आला तर पेरू खाचा, पेरूच्या बाजूले खाली बोलिव्हिया, बोलिव्हियाच्या खाली पूर्वेकडे आहे अर्जेंटिना आणि पश्चिमेकडे आहे चिले.
है ना, लक्षात? म्हणजे काय कव्हर कोणतं करते? कोलंबिया, त्याच्यानंतर इक्वेडोर, त्याच्यानंतर पेरू, त्याच्यानंतर बोलिव्हिया, पूर्वेकडे अर्जेंटिना, पश्चिमेकडे चिले. बरोबर आहे. आता एवढे देश कव्हर करते, पण याच्यातला हायेस्ट पीक कोणत्या देशामध्ये आहे? बाउंड्रीवर आहे, बॉर्डरवर, तो आहे अर्जेंटिनामध्ये. त्याचं नाव आहे माउंट अकोंकागुआ. माउंट अकोंकागुआ लक्षात आलं का? है ना, तो लक्षात ठेवायचा. आता हा माउंट अकोंकागुआ जो आहे तो अख्ख्या आपला उदा-, आपला जो हे आहे अमेरिका खंड पूर्ण, त्या अमेरिका खंडामधला सर्वात उंच शिखर आहे आणि आशियाच्या बाहेर हा टॉपमोस्ट शिखर आहे, है ना. याची उंची किती आहे तर महत्वाचं आहे म्हणून उंची आहे सहा हजार एकशे एकसष्ट मीटर किंवा फुटामध्ये जर बघितलं तर बावीस हजार आठशे बावीस हजार आठशे अडोतीस मीटर फूट, फुटामध्ये बावीस हजार आठशे अडोतीस आणि मीटरमध्ये सहा हजार एकशे एकसष्ट. लक्षात राहील, ठीक आहे. आता आपण इकडे येऊया ब्राझिलियन हायलँड्स. ब्राझिलियन हायलँड्स मध्ये जे सेरा डो कॅपेरो आहे, सेरा डो कॅपेरो जो किनारपट्टीकडे आहे, त्या पर्वतरांगेमध्ये सर्वात उंच शिखर आहे तो आहे पिको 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 दा बँडिएरा, पिको डा बँडिएरा, ठीक आहे. आणि गोयना जर बघितलं तुम्ही तर गोयना हे गोयना हायलँड मध्ये आहे. गोयना हायलँड कोणकोणत्या ह्याच्यात आहे तर व्हेनेझुएलामध्ये थोडासा पार्ट, थोडासा पार्ट गोयनामध्ये आणि थोडासा पार्ट सुरिनाममध्ये. आणि गोयनामध्ये बॉर्डरवरच सर्वात हायेस्ट पीक आहे तो आहे माउंट बिंटू, पिंटू सारखा बिंटू मनी, बिंटू मनी गोयनामध्ये आपल्याला दिसून येईल. क्लिअर, लक्षात आलं? तर तुम्हाला आता मी काय सांगितलंय, पर्वतरांगा कुठल्या अमेरिकेच्या, त्यातले है ना हायेस्ट पीक पर्वतरांगा कोणत्या देशात आहेत ते. क्लिअर? नकाशासहित लोचा होणार नाही, होऊ शके नाही यार, तुम्ही एवढ्या सिरियसली व्हिडिओ पाहता पूर्णच्या पूर्ण, कसा लोचा होणार है ना. आता पुन्हा रिव्हिजन करायची, सोबत आपला मॅप घ्यायचा, का करायचा आपला मॅप घ्यायचा आणि मॅप घेऊन त्याच्यावर किचडाचा, जेवढा किचडान तेवढा मस्त होईल, समजला का? ठीक आहे. अभ्यास तर करता त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. तुमच्या अभ्यासाला नेहमीच मी काय देतो, ऑल the best.